करपरा नदीला पूर आल्याने आसेगाव येथील शेकडो हेक्टर क्षेत्र बाधित सप्टेंबर महिन्याच्या शेवटीच्या आठवड्यात सततच्या पावसामुळे करपारा नदीचे पात्र वाढले आहे त्यामुळे नदीलगतच्या परिसरात पाणी साचले आहे ज्यामुळे जिंतूर तालुक्यातील आसेगाव येथील शेकडो हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे व काही शेतकऱ्यांचे शेत करडून शेत गेले आहे सोयाबीन कापूस वान्य पिके अक्षरशः नासून गेली आहेत त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत द्यावी अशी मागणी आसेगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे यावेळी ऋषात पाशा पिंपरीकर मधुकरराव पवार प्रल्हाद पवार अशोकराव पवार कल्याण पवार बालाजी घोडवे धनंजय पवार गणेश सरगुले दत्ता पवार छगन मुळे ऋषिकेश पवार धनंजय पवार समवेत शेतकरी उपस्थित होते डकफुटीने शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं आहे अशामध्ये राजकीय पक्षाच्या नेत्यांचे कर्मचाऱ्यांचे दौरे लागत आहेत आणि दौरे करत असताना भरीव मदत देण्याचं त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आणण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु अद्यापपर्यंत ज्या ठिकाणी नुकसान आहे त्या ठिकाणच्या नुकसानीबद्दल काय देणार आहे राज्य सरकार काय जाहीर करणार आहे किती पैसे देणार आहे काय मदत देणार आहे हे अद्यापपर्यंत कुठल्याच पक्षाच्या नेत्याने सांगितलं नाही आणि सत्ताधारी लातूरला येत आहेत लातूरला राज्याचे मुख्यमंत्री आले होते आणि मुख्यमंत्री महोदयांना आमच्या आमच्यासारख्या एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला तुम्ही शेतकऱ्यांना मदत काय करणार आहेत मंत्री महोदय ते सांगा तर मंत्री महोदय म्हणत होते त्या ठिकाणी राजकारण करू नका आज परिस्थिती अशी आहे शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकरी अडचणीत आहे आणि शेत अडचणीत आलेला शेतकरी आत्महत्या करतो आत्महत्या करण्यासारखा या ठिकाणी प्रसंग शेतकऱ्यावर आलेला आहे अशामध्ये भरीव मदत करण्याकरिता त्या ठिकाणी शासनाने शेतकऱ्यांना हमी देणं गरजेचं होतं राज्य सरकारने केंद्राच्या सरकारकड एनडीआरएफ ची मदत मागाय मागणं गरजेचं होतं कारण शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेले हे दौऱ्यामध्ये त्यांनी पाहिलं परंतु आद्यापर्यंत तशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी होताना दिसून आलेली नाही या ठिकाणी आमची मागणी आहे की, की ह्या सोयाबीन मध्ये काय हो त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं आतोनात प्रचंड नुकसान आहे अशा परिस्थितीमध्ये एनडीआरएफ ची मदत येणं गरजेचं होतं एस डीआरएफची मदत आद्यापर्यंत येणं गरजेचं होतं परंतु राज्य सरकारने ह्या वर्षी जाच काटी लावल्यात फार्मर आयडी काढा आता जर एखादा तलाट्याला यादी करायची असेल तर नम्णा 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 आट, ते त्याचा नमुना नंबर आठ म्हणजे सात बारेला आठ अ ला फार्मर आय डी जोडल्याशिवाय त्याचा व्हीपीक आयडी तयार होणार नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करून राज्य या वर्षी अनेक शेतकरी विरोधी निर्णय घेतलेले आहेत शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेतलेले आहेत या ठिकाणी गेल्या वर्षी तेरा हजार सहाशे प्रमाणे राज्याची मदत होती आज आठ हजार पाचशे वर त्या ठिकाणी मदत आणून सोडलेली आहे गेल्या वर्षी पीक विमाच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी चार ट्रिगर होते एम एस ए म्हणजे त्याच्यामध्ये पंचवीस टक्के शेतकऱ्यांना पीक विमा त्या ठिकाणी असा प्रसंग आल्यावर त्या ठिकाणी पीक विमा कंपनी देत होती परंतु आज आज घडीला त्या ठिकाणी ते, ते ट्रिगर बंद आहेत त्या व्यतिरिक्त वैयक्तिक तक्रारीच्या त्या ठिकाणी ट्रिगर बंद आहेत अशा प्रकारे राज्य सरकारने अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या विरोधात घेतलेले आहेत निवडणुका ज्यावेळेस निवडणुका चालू होत्या प्रचारामध्ये राज्याचे मुख्यमंत्री जोर भाषणामध्ये म्हणत होते कर्जमाफी करू आणि त्याच्यानंतर निवडणुका झाल्यावर काही तुमच्या पत्रकार बांधवांनी विचारलं पीक कर्जाची माफी कर्जाची माफी माफी तुम्ही कधी करणार आहात तर त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं जर अतिवृष्टी किंवा दुष्काळ जा, दुष्काळ झाला त्यावेळेस त्या प्रसंगी आम्ही कर्जमाफी करू आणि योग्य वेळ म्हणजे शेतकऱ्यावर काही प्रसंग आल्यावर त्या ठिकाणी कर्जमाफी करणार होतात आज शेतकऱ्यावर प्रसंग आलेला आहे आणि आज शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं आहे अशा मध्ये राज्य सरकारने कर्जमाफी करावी आणि जे बंद केलेले ट्रिगर आहेत ते ट्रिगर लागू करावेत आणि एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे जे काही निकष बरं ठीक आहे जाचकाठी आहेत तुमच्या निकष आहेत तुमचे ते निकष थोडे बाजूला सारून त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये केली गेली पाहिजे अशी एक विनंती आम्ही या ठिकाणी करतोय आणि उद्या होणाऱ्या रास्ता रोकोच आवाहन या ठिकाणी करतोय उद्या कोकपाटीवर दिनांक एकोणतीस ला अकरा वाजता कोकपाटीवर रास्ता रोको आंदोलन आहे शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी बोलून मी ऋषिकेश पवार शेतकरी आहे आम्ही सध्या गरपरा नदी गाठाला आलेलो आहे गाव येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान या करपरा नदीच्या महापुरामुळे झालेले आहे आणि गेल्या चार पाच वर्षापासून आमच्या नदीचा बंधारा तुटल्यामुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि हे नदीचं जे पात्र आहे माग नदी वाहत आहे ते बंधारा तुटल्यामुळे एक किलोमीटर पर्यंत पूर्ण पात्र हे झालेलं आहे पूर यायला एक किलोमीटर पर्यंत आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे सोयाबीन पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि हीच परिस्थिती सगळ्या शेतकऱ्यांची जवळपास आशे गाव येथील आणि शासनानं शासनाने जे विम्याचे ट्रिगर बंद केले आहेत ते ट्रिगर जर आता सुरू असते तर पंचवीस टक्के रक्कम शासना विमा कंपनीला शेतकऱ्यांना अनिवार्य होतं शासनानं सुरुवातीलाच जी, जी आर बदल करून जे ट्रिगर बंद केले त्याच्यामुळे कलेक्टरला किंवा जिल्हाधिकारी यांना कोणताच अधिकार न राहिल्यामुळे शेतकऱ्यांना आता विम्याची कोणतीही रक्कम मिळणार नाही ना जे ना शेवटी अधिकारी येऊन मंडळामध्ये कापणी प्रयोग करतील त्याच्या आधारे शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे तर सध्या तरी शेतकऱ्यांना विमा काहीच मिळणार नाही शासनाने त्यांच्याकडून जी रक्कम मिळणारी आहे तीच एन डी आर एफ एस डी आर एफचे निकष बाजूला ठुंक जितकी करता येईल तितकी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत करावी कारण हे आता काढणीसुद्धा होणार नाही याची आणि याला जागेवर उतर किंवा मशागत करून याच्यावर दुसरं पीक घ्यावं लागलं तर मागील काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये न भूतो न भविष्याती असा पाऊस होत आहे मी सध्या आशेगावच्या कपरा नदीच्या बाजूच्या शेतामध्ये उभा आहे आशेगाव येथील शेतकरी आहे मागील दिवसापासून जे पाऊस पडत आहे त्या पावसामुळे इतकं आतोनात नुकसान झालेलं आहे नदीकाठ नदीकाठच्या शेतकऱ्यांचं खूप प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शासन सध्या पंचनाम्याचा घोळ घालत आहे शासनाने पंचनामे न करता शेतकऱ्यांना जितकी काही एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे सध्या शासन शेतकऱ्याला एन डी आर एफ आणि एस डी आर एफमध्येच गुंतून ठेवत आहे तर आमच्या शेतकऱ्याची मागणी आहे की तुम्ही एन डी आर एफ एन डी आर एफच्या धर्तीवर शेतकऱ्यांना मदत करावी आणि जे शासनाने पीक विमा योजनेमध्ये बदल केलेले आहेत त्या बदलामुळे ना शेतकऱ्याला विम्याच्या नुकसानीच्या तक्रारी करता येतात त्या ना त्यांना मदत मिळणार आहे जी काही मदत आहे ती फक्त शासनाच्या याच्यावर आहे आणि पीक कापणी प्रयोग शासन म्हणत आहे तर या सोयाबीन असो हे असो याचे पीक कापणी प्रयोग काय करणार आहे त्यांचे हे पीक कापणी प्रयोग काय शेतकऱ्याच्या देखरेखी खाली होत नाहीत ते शासन स्तरावर होत शा� आहेत तर सरकारला माझी विनंती मा, आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त एनडीआरएफच्या निकषेच्या धर्तीवर मदत करावी आणि आशेगाव येथील जो बंधारा आहे मागील दहा पंधरा वर्षापासून तो नादुरुस्त आहे वाहून वाहून जात आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या बऱ्याच जमिनी खरडून जात आहेत आणि शासन शासनाला एक तुमच्या प्रतिनिधीच्या मार्फत मला एक प्रश्न विचारायचा की शासन म्हणते की तुमची जर जमीन खरडून गेली तर तुम्ही तीन वर्षासाठी तुमची जमीन नापिक म्हणून तरी असा कुठला जी जर असेल तर काही लोकप्रतिनिधी म्हणतात की असा जी नाही आणि काही म्हणतात असा जी आर आहे तर शेतकऱ्यांना जर या निकषाप्रमाणे मदत मिळाली तर शेतकरी ज्या खरडून जाणारे शे जमीन खरडून जाणारे शेतकरी त्यांना भरीव मदत मिळेल आणि तुमच्या मार्फत मुख्यमंत्री साहेब म्हणले होते कि दुष्क, जेव्हा दुष्काळ पडेल महाराष्ट्रात तेव्हा आम्ही कर्जमाफी करू तर मायबाप सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची हीच योग्य वेळ आहे आणि आपण हिवाळी अधिवेशनामध्ये सगळ्या सर्वानुमते कर्जमाफीची घोषणा करावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे साहेब तुमच्या मार्फत आम्ही कुठंतरी आम्हाला शासनाला दाखवून द्यायचे कि आमच्या जमिनीचं ओरिजिनल नुकसान काय झालंय आणि कशा पद्धतीनं रानं खरडून गेलेत काय व्हायले मंत्री हे जे नेते यायलेत ते रोडवरच दौरा करायलेत माझ्या हिशोबाने ते पिकनिकला आल्यासारखे यायलेत पण ओरिजिनल परिस्थिती कोणीच बघणं झाले त्यामुळे तुम्हाला आवर्जून आम्ही इथं बोलून तुम्हाला जी ओरिजिनल परिस्थिती हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या हिशोबाने तुम्ही ते दाखवा अशी आमची माफ अपेक्षा आहे आमची मुख्य मागणी आता काय झालंय शासनाला शासनाच्या मानमानी पद्धतीनं तर शासनचे निर्णय धोरण राबवत आहे पण ओरिजिनल जे नुकसान आहे याची भरपाई कधी शासन तर देऊच शकत नाही पण काही ना काही मोबदला भेटणं अपेक्षित आहे जर चा, चार आठ हजारावर काही होत नसेल आमची माफक अपेक्षा एवढीच आहे की पंजाब राज्य एवढं छोटं असताना त्यांचं बजेट छोटं असताना तिथील सरकारनं शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन त्यांना भरिव अशी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिलेली आहे मग महाराष्ट्राचं तर बजेट खूप मोठं आहे त्या हिशोबाने मग इथं शेतकरी वाऱ्यावर सोडण्यापेक्षा मिनिमम त्या पंजाबला जेवढी मदत दिली आहे शेतकऱ्याला पन्नास हजार हेक्टरी तेवढी मदत महाराष्ट्राला द्यावा अशी माफक अपेक्षा आपल्या सरकारकडून आहे आणि ती द्यावी हीच अपेक्षा आहे पाठीमाग दिसते की कर करपरा नदीचं पात्र आहे यावर्षीचा तिसरा पूर आहे आणि शेती म्हणजे नदीकाठची जमीन बऱ्याच प्रमाणामध्ये आधी म्हणजे आता या त्याच्यातून एक रुपयाही उरणार नाही मला वाटते की म्हणजे आमचं शेतीचा हिशोबात म्हणजे की शेतीमधून यावर्षी काही उरणारच नाही शेतकऱ्याला आणि जेवढी मदत शासनाने शक्य आहे जे शक्य आहे त्या त्या मदतीनं शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे